अ, तुमचं नाव?
माझं नाव जगन्नाथ माने, मी सरपंच आहे इथे चाळकेवाडी ग्रामपंचायत चाळकेवाडी जगणे.
अ, बर, आता आम्ही तुमच्या गावात आलो. अ, भयावह परिस्थिती आहे, दुर्दैवी चित्र आहे. लहान मुलांना लाईटच्या खांबावरून जावं लागतंय. काय नेमकं काय अडचण काय?
काय आहे आता हे आम्ही गेले दहा एक वर्षापासून या म्हणजे बऱ्याच वर्षापासून पाठपुरावा करतोय. मी स्वतः गेल्या सात ते आठ वर्षापासून या गोष्टीवरती पाठपुरावा करतोय. स्थानिक प्रशासन असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, बांधकाम मंत्री असतील किंवा तुमचे सी एम असतील, म्हणजे प्रत्येक प्रत्येक संबंधित डिपार्टमेंटला आपण या या गोष्टीवरती कमीत कमी दहा ते पंधरा वेळा डबल प पत्रव्यवहार केला आहे. तर बा स्वतः आमदार साहेबांनी सुद्धा आमदार असताना देखील कमीत कमी सात ते आठ वेळा पत्रव्यवहार त्यांनी स्वतः करून स्वतः अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा पाठवलं होतं. तर अधिकारी येऊन बघून जातात, परत सांगतात की कुठून पैसे घ्यायचे, काय करायचे, कुठून फंड आणायचा. पण आता निश्चित आम्हाला खात्री आहे की आता बाबा स्वतः बांधकाम मंत्री असल्यामुळं निश्चित काम होईल एवढी आशा आहे आम्हाला आता.
अ, आज नेमके गावात कोण कोणत्या समस्या आहेत? आज मी तुमच्या गावातील लोकांशी चर्चा पण केली. गावा खरं तर आम्ही या ठिकाणी फिरायला आलेलो जगमींचं बातमी करण्यासाठी, तर अ, म्हटलं पुढं कोणतं गाव आहे बघावं. तुमच्या गावातल्या लोकांशी चर्चा केली. इथं साधी माचीच घ्यायची म्हटलं तरी अ, इथून पंधरा किलोमीटर जावं लागतं.
हो नक्की.
नेमकं या ठिकाणी हे पर्यटन स्थळ आता होतंय, विकसित होतंय. नेमका कसा विकास व्हायला पाहिजे भविष्यात, काय नेमकं झालं पाहिजे?
आता जिल्ह्याचे चार चार मंत्री आहेत. पर्यटन मंत्रीसुद्धा आपल्या जिल्ह्यामध्येच आहेत, शंभूराजे देसाई, बांधकाम मंत्रीसुद्धा आपलेच आहेत. आणि कसं आहे आता की पहिलं महत्त्वाचं आता दळणवळणाच्या सुविधा द दळणवळणाच्या सुविधा होणं महत्त्वाचं आहे. आता हे आम्ही जवळजवळ आम्हाला असं वाटतं की आम्ही कुठंतरी म्हणजे स्वातंत्र्य काळापासून आम्ही अजून <laughs> वंचित आहे असं वाटायला लागले. पण निश्चित होते होईल. आता एक हा रस्ता होतोय ग्राम सडक, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चालू आहे या रस्त्याचं काम. आता या पुलाचं सुद्धा बाबांनी म्हणजे मंत्री महोदयांनी पत्रव्यवहार केला आहे नियोजन विभागाला की इथे एक पुलाची आवश्यकता आहे म्हणून. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. मी नियोजन विभागाला जाऊन चौकशी केली, तिथे मला सांगितलं की पंचवीस सव्वीसच्या आराखड्यामध्ये आम्ही समाविष्ट करतो म्हणून. सेम कंडिशन चाळकेवाडी गावामध्ये सुद्धा आहे की तिथे पण गावांना म्हणजे गावातील मुलांना दोन वस्ती आहेत, येळवे वस्ती, एक पवार वस्ती, येळवे वस्ती. तिथे पण गावातील मुलांना एक पुलावरनं जाताना अशीच ये जा करावी लागते. दोन पुलाची आवश्यकता झा म्हणजे आत्ता दोन पूल होणं महत्त्वाचं आहे, गरजेचं.
ओके.
आणि आमच्या जगमीन वस्तीला इथे पलीकडे आहे, तिथे रस्त्याची व्यवस्था नाही आहे, तिथं पण अशीच व्यवस्था आहे, अवस्था आहे रस्त्याची. आणि त्याच्यामुळे काय आहे, येणारे पर्यटक इथे भरपूर येतात, पण त्यांना इकडे रस्ता नसल्यामुळं काय इथं कोणतं दुकानाची सोय नसल्यामुळं किंवा अन्य काय सु सुविधा नसल्यामुळं नाराजी असते पर्यटकांची. पर्यटक निश्चित आता आमच्या धरणावरती जवळजवळ इथं दिवसाला हजार पाचशे गाड्या स शनिवार रविवार येतात. पण तिथे आता आम्ही मी स्वतः म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये पर्यटन विभागाला चार ते सात ते आठ वेळा पत्रव्यवहार केला. मंत्री महोदयांचं आपलं उदयनराजेंचं रेफरन्स असेल, बाबांचा रेफरन्स असेल, दोघांच्याकडून मी पत्र घेऊन पत्रव्यवहार केला की आम्हाला जिथं पर्यटक जातात तिथे जाणारे रस्ते असतील, परत चेंजिंग रूम असतील किंवा टॉयलेटच्या सुविधा असतील, एवढ्या लांबून लोक येतात फिरायला, त्यांची व्यवस्था झाली पाहिजे. या बेसवरती मी कमीत कमी आठ ते दहा वेळा पत्रव्यवहार, कोणतंही यश आलेलं नाही, कोणीही लक्ष देत नाही इकडे.
मग आता अ, तुम्ही या संदर्भात आपले स्थानिक मंत्री पण आहेत अ, शिवेंद्रराजे भोसले, या संदर्भात त्यांच्याशी तुम्ही चर्चा केली का?
हो, बाबांशी चर्चा आम्ही केली. बाबांनी म्हणजे त्याच्या आधीसुद्धा त्यांनी आम्हाला सपोर्ट भरपूर वेळा, म्हणजे त्यांनी पत्रव्यवहार पुलासंदर्भात जवळजवळ त्यांनी आठ ते दहा वेळा पत्रव्यवहार केला. त्यांनी स्वतः फोन करून सांगितलं अधिकाऱ्यांना की बाबा जा, अशी भयानक परिस्थिती आहे तिथे. अधिकारी इथे येऊन बघतात, माप घेऊन जातात, नंतर काहीच नाही. त्यांनी फॉलोअप घेतला तर नंतर कोणी कुठून फंड आणायचा, एवढे एवढे पैसे आपल्याकडे अवेलेबल नाहीत, असं उडवाउडीची उत्तरं स्थानिक प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन असेल, कलेक्टर असेल, सगळ्यांच्याकडे पत्रव्यवहार केलेत मी स्थानिक.
मग आता या ह्या गोष्टी तुम्ही शिवेंद्र राजेंना क- सांगणार आहात का किंवा सांगितल्यात का?
नाही नाही सांगितलं ना, बाबांना माहिती आहे ही गोष्ट, बाबांना सांगितली सुद्धा. बाबांनी स्वतः पत्रव्यवहार केला आहे नियोजन विभागाला की चालूच्या आराखड्यामध्ये हे दोन पुलांचा समावेश करावा, एक चाळकेवाडीचा आणि एक जगमींचा.
म्हणजे आता होईल अशी तुम्हाला ओके
अपेक्षा आहे, निश्चित होईल अशी अपेक्षा आहे.
ओके.
बाबा स्वतः जातीनं लक्ष घातलं त्यामुळे होण्याची अपेक्षा आहे.